बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीने स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या शहीद दिवसानिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. या अभिवादन कार्यक्रमाला सहयोगी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी व बहुजन समाजातील जनतासुद्धा उपस्थित होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सुभाष महल्ले, माजी सरपंच टाकळी हे उपस्थित होते. छत्रपती संभाजीराजे यांच्या प्रतिमेला पॉवर ऑफ मीडिया नेर तालुका अध्यक्ष नवनाथ दरोई यांचे शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपस्थित जनसमुदायाने सुद्धा पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. छत्रपती संभाजीराजे यांचा जयघोष करण्यात आला. या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. छत्रपती संभाजीराजे अतिबलवान असूनसुद्धा विद्वान पंडित होते. वयाच्या चौदाव्या वर्षात त्यांनी बुद्धभूषण हा ग्रंथसुद्धा लिहिला होता. ते अनेक भाषा पारंगत होते. वयाच्या बत्तीसव्या वर्षात महाराजांचा खून मनुस्मृतीनुसार झाला, परंतु छत्रपती संभाजीराजांच्या खुनाचे रहस्य जगासमोर आलेले नाही. त्यांचा खरा इतिहास बहुजन समाजापासून लपविण्यात आला अशी खंत मायावती मोखाडे यांनी व्यक्त केली. छत्रपती संभाजी महाराजांचा वध औरंगजेबाने केला तेव्हा छत्रपती संभाजी राजांचे पुणे हे राज्य मुघलांचे राज्य म्हणून प्रस्थापित व्हायला पाहिजे होते, परंतु तेथे पेशवाई कशी प्रस्थापित झाली? औरंगजेबाचे हस्तक होऊन पेशव्यांनी संभाजीराजांना कटकारस्थान रचून औरंगजेबाच्या स्वाधीन केले असावे असा खडा सवाल भारत मुक्ती मोर्चाचे तालुका संयोजक सुनील गवई यांनी उपस्थित केला. यावेळी प्रवीण चांदोरे यांनी सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकीत अभिवादन केलं. कार्यक्रमाचं संचलन अरविंद पाटील यांनी केलं तर प्रास्ताविक राजीव डफाडे यांनी केलं. आभार प्रदर्शन अनिरुद्ध मुंदाने यांनी केलं. यावेळी वासुदेव शेंडे, ज्ञानेश्वर सरदार, मुरलीधर गायकवाड, दिनेश वांगे, अनिल मिसळे इत्यादी उपस्थित होते. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.